दुष्काळग्रस्त भागातील विद्यार्थ्यांच्या परीक्षा शुल्क माफी संदर्भात Maharashtra शासनाच्या शिक्षण महासंचालयाने एक अध्यादेश जाहीर केला होता. या अध्यादेशामुळे दुष्काळग्रस्त भागातील विद्यार्थ्यांची परीक्षा शुल्क माफ होणे अपेक्षित होते. पण धक्कादायक बाब म्हणजे या अध्यादेशाची अद्याप अंमलबजावणी झाली नसल्याचा आरोप विद्यार्थ्यांनी केला.
Maharashtra आणि दुष्काळ हे समीकरण Maharashtra ला काही वेगळं नाही. Maharashtra तील मराठवाडा, विदर्भासह Maharashtra तील बहुतांश भाग जो आहे तो दुष्काळानं त्रासलेला गेल्या अनेक वर्षांपासून आपण पाहतो आणि याच भागातून मोठ्या संख्येनं विद्यार्थी पुण्यामध्ये, नागपूरमध्ये, मुंबईमध्ये अशा मेट्रो सिटींमध्ये शिक्षणासाठी जात असतात. या विद्यार्थ्यांना दुष्काळाचा झळा ज्या आहेत त्या आर्थिक दृष्टिकोनातून मोठ्या प्रमाणात बसत असतात. यालाच दिलासा देण्यासाठी राज्य शासनानं एक जी आर पारित केला. दुष्काळग्रस्त विद्यार्थ्यांच्या फीला सवलत त्याच्यामध्ये देण्यात आली. मात्र हा जी आर मुळात अस्तित्वात आहे का, त्याची अंमलबजावणी सुरू झाली का, हे सगळं पाहणं महत्त्वपूर्ण ठरणार आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या सगळ्या प्रकरणाचा आज आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी सागर अलकुंटे आपणा सर्वांचं मॅक्स Maharashtra मध्ये स्वागत करतो.
या अध्यादेशाच्या अंमलबजावणीसाठी विद्यार्थ्यांना कोणत्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे, जाणून घेऊयात.
Maharashtra शासनाने दुष्काळग्रस्त विद्यार्थ्यांची परीक्षा शुल्क माफीचा एक जी आर काढला होता. Maharashtra शासनाचा आम्ही अभिनंदन करतो. त्यानंतर Pune सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठाने एक परिपत्रक काढलं की जे दुष्काळग्रस्त भागातले विद्यार्थी आहेत त्यांची परीक्षा शुल्क माफ करू. पण अडचण अशी झाली आहे की राज्यातल्या बहुतांशी, विशेषतः Pune हे शिक्षणाचे माहेरघर आहे ना, इथले नावानिशी तुम्हाला सांगतो, मॉडर्न कॉलेज असेल, गरवारे कॉलेज असेल, एस पी कॉलेज असेल, फर्ग्युसन कॉलेज असेल, वाडिया असेल, बी एम सी सी असेल, एम एम सी सी असेल, हे स I L S law college असेल, या सगळ्या टॉपच्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी ह्या विद्यार्थ्यांची, जे दुष्काळग्रस्त भागातल्या विद्यार्थ्यांची जी परीक्षा शुल्क आहे ती माफ केली नाही. ज्यावेळेस आम्ही त्यांच्या संबंधित प्रिन्सिपल असतील, परीक्षा विभागाचे जे प्रशासनातील लोक असतील, त्यांच्याशी माझं व्यक्तिशः बोलणं झालं असता ते असं म्हणतायत की ज्यांना महाडबीट आहे त्यांना शिष्यवृत्ती मिळणार नाही, आमच्याकडे परिपत्रक आलंच नाही आहे, ओपनच्या विद्यार्थ्यांना हे मिळणारच नाही, असे एक ना अनेक कारणं ते सांगतायत, त्यामुळे त्या विद्यार्थ्यांना मिळत नाही. याच्या संबंधित परीक्षा विभागाचे संचालक त्यांच्याशी मी प- बोलणं केलं, त्यांनी हे कबूल केलं की ज्या शिक्षण संस्था आहेत ह्या किती माजदूर आहेत, कुठलंही परिपत्रक जरी काढलं तरी त्या त्यांना केराची टोपली ठरवतात. यामुळे विद्यार्थ्यांचे अतोनात हाल होत आहेत. मुळात ही जी फी आहे फक्त हजार पाचशे रुपये फी आहे. हजार पाचशेसाठी जर विद्यार्थ्यांना इतक्या पद्धतीचा जर नाहक त्रास सहन करावा लागत असेल, ते मुळात काय करतायत की तो तुमचा तालुका आहे का बघतात, बघण्याबद्दल दुमत नाही आहे. एक हजार एकशे एक्केचाळीस महसूल मंडळ असे आहेत की त्या ठिकाणी त्या गावाचा जरी समावेश नसला तर त्या भागातल्या पंधरा वीस गावं त्या महसूल मंडळामध्ये एका एका एकात तरी त्या विद्यार्थ्यांना ते मदत करत नाहीत. त्यांना रहिवासी प्रमाणपत्र आणा, उत्पन्नाचा आणा, अशा दोन आणि तीन दिवसामध्ये त्यांना तात्काळ गावाकडील तहसीलचे असतील, ग्रामपंचायतचे असतील किंवा उत्पन्नाचं देणारे तलाठी असतील, यांची कुठले प्रमाणपत्र ते मिळत नाही. त्यामुळे या विद्यार्थ्यांची परीक्षा शुल्क माफ होत नाही आणि ह्या शैक्षणिक संस्था विद्यार्थ्यांना असं पिळवटून काढतात. त्याच्यामुळं भीक नको पण कुत्रावर अशी गत ह्या सगळ्या शिक्षण संस्थेने ह्या दुष्काळग्रस्त विद्यार्थ्यांचे केले. फक्त जाहिराती करोडो रुपयाच्या करायच्या, पाच पाच दहा दहा कोटी रुपये माफ केले असं सांगायचं. प्रत्यक्षात एकही विद्यार्थी लाभार्थी या पुण्यातल्या महत्त्वाच्या कॉलेजचे नाहीत, तर इतरत्र जे आउटसाईडला कॉलेज आहे त्याच्यापेक्षा वेगळं चित्र काय असू शकेल? हे फक्त पुण्यातल्या महत्त्वाच्या कॉलेज आणि पुण्यासारख्या मातब्बर शहरामधली अवस्था आहे. विदर्भ, मराठवाडा इतर जे भाग दुर्लक्षित आहेत यांच्याविषयी तर न बोललेली बरं. त्यामुळे ह्या जो जी आर आहे ह्या जी आरचा कुठला फायदा विद्यार्थ्यांना होताना दिसत नाही. आमची आपल्या माध्यमातून एकच आव्हान आहे राज्य सरकारला आणि विद्यापीठ प्रशासनाला, जे कॉलेज किंवा ज्या शैक्षणिक संस्था विद्यार्थ्याचं परीक्षा शुल्क माफ करत नाही यांच्यावरती आपण कडक कारवाई करावी आणि याचे परत एकदा निर्देश द्यावेत, जेणेकरून या विद्यार्थ्यांची परीक्षा शुल्क जे आपण तुटपुंजी कोयना माफ केले ते विद्यार्थ्यांना मिळेल. अन्यथा आम्ही student हेल्पिंग हँडच्या वतीने Pune विद्यापीठ व हायर एज्युकेशनच्या समोर आमरण उपोषण करू.
सरकारच्या अध्यादेशाची अंमलबजावणी झाली नसल्याचे वास्तव विद्यार्थ्यांनी समोर आणले.
आता मी इथं शिक्षणासाठी एफ वाय बी एला इथं ग आलेलो आहे पुण्यामध्ये शिक्षणासाठी. इथं आमच्या मग आम्ही मराठवाड्यातून यामुळे येतो, त्यामुळे आमच्या दुष्काळग्रस्त भाग असल्यामुळे इथे खूप दुष्काळ पडलेला आहे. तर आत्ता इथं पुण्यामध्ये शासनाने सुद्धा आणि युनिव्हर्सिटी लेवलला सुद्धा जे दुष्काळग्रस्त भागातून मुलं येतात त्यांची फी माफ केलेली आहे. परंतु आम जे युनिव्हर्सिटीच्या अंडर जे स्वायत्त कॉलेज येतात, ॲटोनॉमस कॉलेज येतात, तिथं कोणत्याही प्रकारची नोटीस लागलेली नाही आहे की दुष्काळग्रस्त भागातल्या विद्यार्थ्यांची फी माफ झालेली आहे. तर आम्हाला अशा नोटीस आम कसे कळेल? आम्हाला हे सोशल मीडियाच्या माध्यमातून माहीत होतं आहे, पण कॉलेजच्या लेवलला माहीत होत नाही आहे. तर हे असं का होतं? तर आम्हाला हे माहीत व्हावं किंवा जे आता एक्झाम जवळ आले, एक्झाम आहे, आमचे इंटरनल हे चालू आहेत, पण तरीसुद्धा कॉलेजमध्ये दुष्काळग्रस्त भागातल्या विद्यार्थ्यांची फी माफ झाली ही नोटीस लागलेली नाही आहे. तर आम्ही आता काय अर्थ काढायचा की आम्हाला ही फी माफ होणार आहे की नाही होणार, की फक्त शासनाचे निर्णय हे फक्त निर्णय राहतात, त्याची अंमलबजावणी होत नाही आहे. की स्वायत्त स्वायत्त आट युनिव्हर्सिटीच्या अंडर स्वायत्त कॉलेज झालात झाले त्याचा अर्थ असा आहे का की त्यांची अंमलबजावणी पूर्णपणाने होते की नाही, हा सुद्धा एक प्रश्न संभ्रम निर्माण होतो.
विदर्भामधून येतो. विदर्भामध्ये बुलढाणा जिल्हा जर का आपण दुष्काळग्रस्त भाग जर म्हटला तर विदर्भ आणि मराठवाडा हे दोन भाग जवळपास आपल्या लक्षात येतात. आणि खरं तर मी आता या पुण्यामध्ये येऊन दोन वर्ष झालेत. दोन वर्षाचा सखोल जो अभ्यास आहे तो या पुण्यामध्ये माझा झालेला आहे. आणि हा अभ्यास होत असताना, इथं शिकत असताना आता सगळ्यात महत्त्वाचं आमच्यासाठी येतं तर पैसा ही अडचण येते. आणि या पैशाच्या अडचणीवर अनेक जी आर भारत सरकारचे निघत असतात, Maharashtra सरकारचे निघत असतात. तसंच यावर्षीचा एक जी आर निघलेला आहे की बाबा जे दुष्काळग्रस्त भागातील विद्यार्थी आहे तर त्यांची परीक्षा फी ही माफ करायची. परंतु परीक्षा फी माफ करत असताना सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट आहे की तुम्ही जी आर काढलाय पण विद्यार्थ्यांपर्यंत ती माहिती पोहोचली आहे का, की तुम्ही कॉलेज पातळीवरती माहिती पोहोचवली आहे का? तर ज्यावेळेस आम्ही आमच्या कॉलेजमध्ये ती माहिती मिळवण्यासाठी ज्यावेळेस गेलो त्यावेळेस कॉलेजमधल्या शिक्षकांचं असं उत्तर होतं की तुम्ही ओपनमधून येता किंवा मग अ, जे तुमच्याकडे सर्टिफिकेट आहे का किंवा दुष्काळग्रस्त भागामधून येत आहे, तर अशा पद्धतीचे जर का तुम्ही हुलकावण्या देऊन या गोष्टीला जर का तुम्ही दूर लोटण्याचा प्रयत्न करत असाल, जे की जी आर आल्यानंतरसुद्धा, जर का जी आर आलाच नसता तर ठीक होतं, पण जी आर आल्यानंतर जर का आम्हाला एखादी छोटीशी मदत होती आहे, जर का ती तुम्ही हुलकावण्याचा प्रयत्न करत असाल तर मला वाटतं की यामागे तुमचं काय आहे की विद्यार्थ्यांना छोटीशी मदत होती आहे तर तुम्ही ती आमच्यापासून हिरावून घेऊ नका, जेणेकरून आमची जे घरचे आहेत तर त्यांच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं सहा हजार रुपये जर का या पुण्यामध्ये आम्हाला खर्च लागत असेल तर सहा हजार खर्च लागल्यानंतर सुद्धा जर का आम्हाला छोटीशी मदत भेटते आहे, ती काय खूप मोठी नाही आहे, हजार रुपये हे आमच्यासाठी खूप मोठे नाही आहे किंवा मग आम्हाला जे मिळत आहे ती मदत की बाबा खूप मोठी मदत pune युनिव्हर्सिटी नाही करत आहे, पण ती छोटीशी आमच्या घरच्यांना मदत होती आहे तर किमान ती तरी आम आमच्यापर्यंत पोहोचू दे असं आमचं मत आहे.
विविध भूमिपूजनांची कामांची जाहिरात वृत्तपत्रांच्या माध्यमातून दिली जाते, पण या अध्यादेशाची माहिती विद्यार्थ्यांपर्यंत न पोहोचल्याने असंख्य विद्यार्थ्यांना याचा लाभच मिळत नाहीये.
आता आता एक रिसेंटली आपण एक बातमी बघितली, दुष्काळग्रस्त भागातील जे विद्यार्थी आहेत त्यांची फीस माफी झालेली आहे. पण माझं एकीकडे असं म्हणणं आहे, जर तुम्ही News वृत्तपत्राला या बातम्या का आल्या नाही, वृत्तपत्राला तुम्ही नेत्यांच्या हे हे आम हे काम केलं ते काम केलं अशा जाहिराती तुम्ही मोठ्या प्रमाणावर लावता, त्याचा प्रचार करता, प्रचार प्रसार करता, मग ज्यावेळेस विद्यार्थ्यांच्या हिताचं एखादं काम होत असेल ती बातमी तुम्ही न्यूजपेपरला का लावत नाहीत? हा आम्हा विद्यार्थ्यांचा सरकारला प्रश्न आहे. अशा बातम्या तुम्ही का लावत नाहीत? आणि एकीकडे जर बघितलं आपण, आज जरी विद्यार्थ्यांची तुम्ही एक्झाम फीस माफ केली असेल, पण ज्यावेळेस विद्यार्थी पुण्यामध्ये ॲडमिशन घेतात त्यावेळेस कॉलेजची फीस ही मोठ्या प्रमाणात वाढवली जाते, तो मुद्दा तुम्ही मांडता का? हा आमचा विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे. एकंदरीत शेतकरी वडिलाचा मुलगा या पुण्यामध्ये रा शिकत नाही अशी व्यवस्था आज पुण्यामध्ये निर्माण झालेली आहे. आमचा शेतकरी बाप हा एक जर एका या अचानक कॉलेजची फीस वाढवली जाते, एकंदरीत अद्यापही कॉलेजच्या नोटीस लावलेल्या नाहीत की तो म्हणजे ग्राउंड लेवलला जर माहिती बघितली आपण तर ग्राउंड ग्राउंड लेवलला आज विद्यार्थ्यांना माहिती नाही. विद्यार्थ्यांमध्ये स असा भ्रम निर्माण झालेला आहे की फीस माफ झाली का, फीस माफ झाली नाही, की ही फीस वापस येईल का? म्हणजे विद्यार्थ्यांचे अनेक प्रश्न आहेत, पण हे प्रश्न ऐकून घ्यायलाच कुणी नाही. जर आपण बघितलं जर ही माहिती आज न्यूजपेपरला दिली असती तर अनेक विद्यार्थ्यांना एक कळालं असतं, पण अशा बातम्या जर विद्यार्थ्यापासून लपवल्या जात असेल तर आम्हा विद्यार्थ्यांना कसं कळेल की खरंच फीस माफ झाली आहे का, आम्ही फीस भरली पाहिजे का? असे. आणि एकीकडे असं म्हणलं जातं की ही फीस तुम्हाला भरा, फीस फीस भरा, तुम्ही तुम्हाला फीस वापस दिली जाईल, पण दहावी बारावीला असे आश्वासन आम्हाला दिले होते, त्या फीस अजूनही आमच्या अकाउंटला जमा झालेल्या नाहीत. म्हणजे काय, मला एवढंच सरकारला माझी एवढंच विनंती आहे की जर विद्यार्थ्यांच्या हिताचं काम जर तुम्ही करीत असेल तर त्यांची पारदर्शक माहिती विद्यार्थ्यापर्यंत गेली पाहिजे, याकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. जी आर दिले म्हणजे एक कॉ डाटा काय आहे आता कॉलेज लेवलला जर बघितलं आपण, जर तुम्ही तो जी आर जाहीर केला तो त्याच्या संपूर्ण नोटीस तुम्ही कॉलेज लेवलला लावल्या का? आज कुठं कोणकोणत्या कॉलेजला त्याच्या नोटीस लागल्या ते pune विद्यापीठाने एकदा तपासून माहिती चेक केली पाहिजे, नाहीतर विद्यार्थ्यांमध्ये असे भ्रम निर्माण होत राहणार आहे आणि आम्ही फीस भरावं का नाही हा खूप मोठा प्रश्न आमच्यासमोर उभा राहिलेला आहे.
परीक्षा शुल्क माफीचे आश्वासन मिळाले, त्याचा अध्यादेश निघाला, पण तो प्रत्यक्षात अंमलात आलेलाच नाहीये. दुष्काळग्रस्त भागातील विद्यार्थ्यांची केवळ परीक्षा शुल्कच नव्हे तर त्यांची संपूर्ण शैक्षणिक फी माफ करण्यात यावी अशी मागणी आता विद्यार्थी करतात.
दुष्काळग्रस्त भागातून, मराठवाडा भागातून आलेलो आहे. एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि कॉलेज पुण्यामध्ये शिकायला आलो आणि बऱ्याच अडचणी आहेत पुण्यात, पैशा वाचून भ भरपूर अडचणी आहेत. आणि सावित्रीबाई फुले pune विद्यापीठाने जी फी माफी केली आहे, विद्यार्थ्यांची जी फीस माफी केली त्यांच्यामुळे थोडा तरी आधार झाला. पण पाच ह्या फीसनं जी काय चार पाचशे फीस असेल परीक्षेची ती माफ करून चालणार नाही. जी कॉलेजची मेन फीस आहे ती आम्हाला भरावं लागते पंधरा वीस हजार रुपये, ती तरी माफ करावं कमीत कमी. जे आम्हाला बऱ्याच अडचणी आहेत की खाण्याच्या अडचणी आहेत, राहण्याच्या अडचणी आहेत, ह्या अशा छोट्या छोट्या अडचणी येऊन आम्हाला आणि असे ह्या अडचणी जर कमी केल्या तर दुष्काळग्रस्त भागातील अनेक अनेक विद्यार्थ्यांना अडचण येणार नाही आणि त्यांची शिकण्याची उर्मी म्हणजे जी इच्छा असेल ती सतत राहील पुण्याला येण्याची. आणि जी फीस माफी केली त्याची आतापर्यंत काही नोटीस लागलेली नाही आहे आणि कन्फर्म नाही की फीस माफी झालेली आहे म्हणून. आणि कसं आहे, कॉलेजनं जे जी विद्यापीठानं जे जी आर आलेला आहे ते ते फीस माफीचा फीस माफीचा आहे, नोटीस लागली नोटीस लागली तरी पण आम्हाला आता आतापर्यंत आमच्यापर्यंत कळवलं नाही की जे कॉलेजचे वे वेगवेगळे ग्रुप असतात त्याच्यावर आज आतापर्यंत मॅसेज नाही, एकही मॅसेज नाही.
या संदर्भात शिक्षण संस्थांची बाजू जाणून घेण्याचा प्रयत्न Max Maharashtraने केला, परंतु त्यावर प्रतिक्रिया देण्यास शिक्षण संस्थांनी नकार दिलाय. एकीकडे संवेदनशीलता दाखवत सरकारने विद्यार्थ्यांचे परीक्षा शुल्क माफ केले, पण असंवेदनशील शिक्षण संस्थांनी मात्र शासनाच्या या अध्यादेशाला केराची टोपली दाखवल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळते.
Maharashtra मध्ये दुष्काळाची परिस्थिती निर्माण झालेली असताना या दुष्काळाच्या परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने विद्यार्थ्यांच्या परीक्षा शुल्काची माफी करणार अशा पद्धतीचा जी आर काढला. मात्र हा जी आर खरं मुळात विद्यार्थ्यांपर्यंत पोचलाय का, याची अंमलबजावणी होते का, हे सगळं पाहणं महत्त्वपूर्ण ठरतं. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर खरी परिस्थिती काय आहे ही या व्हिडिओच्या माध्यमातून Max Maharashtraनं आपल्यासमोर दाखवण्याचा प्रयत्न केला. Max Maharashtraसाठी मी सागर अलकुंटे, pune.